नसली नियमनच करता येत नाही. त्यामुळे ती फीज रेग्युलेटरी अथॉरिटीच नाहीये अस्तित्वात. ती शासनाची, आपल्या उच्च शिक्षण विभागाची, तंत्रशिक्षण विभागाची जबाबदारी आहे. ती फीज रेग्युलेटरी अथॉरिटी निर्माण करा, म्हणजे ती कमिटी निर्माण करा. त्याच्याशिवाय फीजची ॲक्च्युअल किंमत ठरवता येत नाही.
तंत्र शिक्षण मंत्र्यांशी या बाबतीमध्ये चर्चा करून निश्चितपणाने त्या ऑथॉरिटी या ठिकाणी निर्माण करण्यात येईल.
एक मिनिट फक्त. विरोधी पक्षनेते काय, विरोधी पक्षनेते साहेब,
अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की गेली 2 वर्ष झाले 60% केंद्र सरकारचा पैसा मिळत नाही. नाही, तुम्ही ते बोललात, तुम्ही कोर्टाचं सांगत बसलात. मुळात विषय असा आहे की हे डबल इंजिन सरकार आहे आता, सिंगल इंजिन नाही. त्यामुळं त्यांनी पैसे देण्यासाठी कोर्टाचा कुठे अडथळा आहे? तुम्ही माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की या संदर्भात. अरे पण मला एक सांगा, 5 डिसेंबरला जरी निकाल लागला तरी त्याला अडवलं कोण होतं? केंद्राला 60% देताना कुठे स्थगिती होती? काय सुप्रीम कोर्टाची स्थगिती होती काय? 2 वर्ष झाले पोरांना पैसे मिळत नाही. हे महत्वाचा विषय राज्य सरकारने आपल्या तिजोरीतून द्यायला पाहिजे. फिरवा फिरवी कशाला? मागासवर्गीय आहे म्हणून हे मागासवर्गीय पोरांनी खायचं काय? आणि हे उत्तर काय करू म्हणाल? 5 डिसेंबरला निकाल लागला, 5 डिसेंबरच्या निकालाचा संबंध येत नाही. कोर्टाने स्थगिती ठेवली होती का? केंद्र सरकारला पैसे द्यायचे होते, तुम्ही तुमचा हिस्सा दिला, राज्य सरकार का हिस्सा केंद्र सरकार का दिला नाही 2 वर्षापासून? याचं उत्तर अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही किती पाठपुरावा केलात? छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण जातो, मागासवर्गीयासाठी कोण गेलेत? आपण कांद्यासाठी गेलो, आपण इतर विषयासाठी गेलो, इथेनॉलसाठी गेलो, पण ह्या विषयासाठी कधी गेला होतात का? आणि केंद्र सरकारने पैसे दिले असते ठरवायचं होता, कोर्टाच्या निकालानंतर तो वेगळी गोष्ट होती. द्यायचा तो रेशू त्या संस्थांना द्यायचा, विद्यार्थ्याच्या डीबीटी करायचा, हा वेगळा विषय होता. कुठल्याही कोर्टाची स्थगिती नव्हती. 2 वर्षापासून केंद्र सरकारचं हे उदासीन धोरण आहे की या पैसे मिळण्यासाठी विलंब झाला, त्या पोराचं जीवन टांगणीला लागलाय, शैक्षणिक त्याचं जीवन टांगणीला लागलं आता. म्हणून माझा प्रश्न असा आहे आता आपल्या मान्य माध्यमातून अध्यक्ष महोदय, की हे पैसे जो कधीपर्यंत येतील? आता उद्या हा निधी 60% येण्यासाठी केंद्राकडून विलंब झाला तर तोपर्यंत राज्य सरकार त्या पोरांची प्रतिपूर्ती करणार आहे का? हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. केंद्राकडून उशिरा पैसे येतात याचा अर्थ राज्यातील विद्यार्थ्यांना राज्य सरकार वाऱ्यावर सोडू शकत नाही, त्यांना उद्ध्वस्त करू शकत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना की तुम्ही केंद्रातून परतावा हे 60% निधी येतपर्यंत तुम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतून हा निधी सरकार खर्च भार उचलेल का, खर्च करेल का? आणि जर केंद्राकडून वाट बघतोय तर तो किती कालावधीमध्ये हा निधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे?
प्रभू, हा, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय.